आजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकजण दिवस रात्र मेहनत करून पैसे कमावतो, पण महिन्याअखेरीस हाच प्रश्न सतावतो, पैसे गेले कुठे? कमाई असूनही जर शिल्लक काहीच राहत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पैसे वाचवण्यासाठी खूप मोठ्या गोष्टी कराव्या लागतात असं नाही, तर काही साधे सोपे बदल आपल्या आयुष्यात आर्थिक शिस्त आणि समृद्धी घेऊन येऊ शकतात. तुमच्या घराच्या दरवाजापासून ते तुमच्या पर्समध्ये ठेवलेल्या तांदळाच्या दाण्यापर्यंत काही अशा गोष्टी आहेत ज्या तुमचं नशीब बदलू शकतात. या छोट्या उपायांनी तुमची आर्थिक अडचण तर दूर होईलच, शिवाय पैशाची बचतही वाढू शकते. चला तर मग जाणून घेऊया असे कोणते बदल आहेत जे तुम्हाला पैशाच्या दृष्टीनं अधिक सक्षम बनवतील. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. प्रत्येकजण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करतो, पण बऱ्याचदा आपली कमाई काही दिवसातच खर्च होऊन जाते. मग प्रश्न पडतो, पैसे कसे वाचवायचे? तर पैसे वाचवण्यासाठी आणि आर्थिक समृद्धी वाढवण्यासाठी काही सोपे उपाय बघूयात. नंबर एक, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराची काळजी घ्या. होय, तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या घराचा मुख्य दरवाजा तुमच्या आर्थिक समृद्धीवर खूप मोठा प्रभाव टाकतो. होय, फेंगशुई आणि ज्योतिषशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वार हा आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणणारा मार्ग आहे. मग यासाठी काय करायचं? तर नंबर एक, तुटलेल्या वस्तू काढून टाकायच्या. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ काही तुटलेल्या वस्तू असतील, जसं कचरा कुंडी किंवा अनावश्यक सामान आपण ठेवलं असेल, तर यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि पैशाची बचत करणं कठीण होतं. नंबर दोन, रात्री प्रकाश ठेवावा. संध्याकाळी आपल्या मुख्य दरवाजावर अंधार नसावा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ एक छोटा दिवा लावावा किंवा लाईट लावल्यानेही सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आपल्या घरात प्रवेश करते. नंबर तीन, स्वच्छता राखणे. दरवाजाजवळ कधीही स्वच्छता ठेवावी, यामुळे पैशाचा प्रवाह आपल्याकडे येतच राहील. आता घरात पैशाची कमतरता टाळायची असेल तर आपल्या घराच्या नैऋत्य दिशेकडे विशेष लक्ष द्यावं. ही दिशा संपत्ती आणि स्थिरतेशी संबंधित आहे. त्यासाठी नैऋत्य दिशेला हिरवी झाडं लावावी, रोपटी किंवा वनस्पतींचं चित्र लावावं. यामुळे आपल्या घरात पैशाचा प्रवाह वाढतो आणि आपण कमवलेले पैसेही वाचू शकतात. त्यानंतर नैऋत्य दिशेलाच इतर कोणतीही अनावश्यक वस्तू ठेवू नये, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा बाधित होते. आता येतो एक खास उपाय जो आपल्या आर्थिक समृद्धीला चालना देईल. तर आपल्या पर्समध्ये तांदळाचे दाणे ठेवा. होय, अनेक संस्कृतींमध्ये तांदूळ हे विपुलता, समृद्धी आणि पोषणाचं प्रतीक मानले जातं. आपल्या पर्समध्ये तांदळाचे काही दाणे ठेवल्यानं आपल्या आर्थिक स्थितीला सकारात्मक पोषण मिळतं. पण हे कसे ठेवायचे? तर एक छोटी पिशवी किंवा कापडी पोटली घ्यावी, त्यात पाच ते सात तांदळाचे दाणे ठेवावे आणि ती आपल्या पर्समध्ये ठेवावी. यामुळे आपल्याला कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. पण लक्षात ठेवा, ही पोटली स्वच्छ ठेवावी आणि दर काही महिन्यांनी तांदळाचे दाणे बदलत राहावे.
एवढंच नाही तर पैसे वाचवण्यासाठी आणि आर्थिक समृद्धी वाढवण्यासाठी काही सोप्या टिप्स आहे ज्याचं पालन आवर्जून करावं. आपल्या कमाईतील काही टक्के रक्कम दरमहा बाजूला ठेवावी, मग ती कितीही छोटी असली तरी. शिवाय तुम्ही कुठे आणि कसे पैसे खर्च करता याचा मासिक हिशोब ठेवा, यामुळे अनावश्यक खर्च टाळता येतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैशाच्या बाबत सकारात्मक विचार करा. पैसा तुमच्याकडे येत आहे आणि तुम्ही तो वाचवू शकता असा विश्वास ठेवा. तर मंडळी, हे छोटे छोटे बदल आपल्या आयुष्यात मोठा फरक आणू शकतात. फक्त थोडी काळजी आणि सातत्य ठेवावं. आपल्या घरात आणि पर्समध्ये सकारात्मक ऊर्जा आणावी आणि यामुळे तुम्हाला पैशाची बचत करताना आणि समृद्धी वाढवताना नक्कीच यश मिळेल. तुम्ही सुद्धा पैशाची बचत करण्यासाठी अशा प्रकारे काही छोटे छोटे उपाय करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.